अगं, तंबाखू पडलो 7 करोडचो.
तर गाईज, आता आलोय मी हसण्याला.
मी चाललोय कोल्हापूरला. तर गाईज, एक छोटूसा प्रॉब्लेम झालाय. गोजरी लाज लाजरी टाईट होणार नवरी. आयुष्यपत गाडी पडली. कोण आहे काय रे? मी सगळ्या भावांना गाणं डेडिकेट करतो, म्हणजे कसं.
फटके द्याव. हा नाही, न्हायचं नव्हतं तुला, यायचं होतं मामाकडे, यायचं होतं, मग यायचं होतं बाब्या, यायचं की नाही मामाकडे? मामाकडे यायचं की नाही? हो हो. तुला आईने मारलं, मारलं आईने, हो मावशीने मारलं. काय खाऊ देऊ का ना तुम्हाला? हो मध्ये गेला, मध्ये गेला.
अगं, तंबाखू पडलो 7 करोडचो. तो तंबाखूच्या वासानच येत नाही तो, त्याका ह्या नशा चढली आहे. त्याका एकदा मळून देऊ नाही ना कधी. मळून तोंडात ठेवला न्यूज तुला का तू. अमृततुल्य सुसू. रडा नको, रडा नको, रडा नको बघ. चला. आज जा ना अजिबात झोप भेटली नाही काय, अजिबात. सकाळी आम्ही म्हणजे सकाळी 6ला आलोय, 6 6:30 पर्यंत आम्हाला म्हणजे सगळं आवरपर्यंत झालं घरी येईपर्यंत. आणि त्याच्यानंतर आम्ही झोपलोय 10ला, 9:45ला उठलोय. आणि त्याच्यानंतर आपला वाळकोबा, जय श्री वाळकोबा. आणि 10ला उठलोय. त्याच्यानंतर आवरून मी आणि प्रथमेश ह्याला गेलोय, वैभववाडीला गेलोय आत्याला सोडायला. आणि त्याच्यानंतर काय काय तिथे होतं, काम होतं, ते काम आवरून वगैरे आम्ही बरोबर 4ला घरी आलोय.
तर गाईज, आता आलोय मी हसण्याला. 11 झाली आहे, एक 8:30 8 वाजले आणि उशीर झाला आहे. आता जेवणार आणि थोडं आता एक ते मामाचं हॉटेल आपल्या, तर इथे बरोबर दाजीपूरच्या पुढे त्यानंतर हॉटेल लागतं. आणि तुम्हाला इकडे यायचं असेल, नाश्ते करायचं असेल किंवा जेवण वगैरे असेल तर ऑर्डर तुम्ही देऊ शकता. तर तुम्हाला तो मामाचा नंबर असेल की नाही, तो तुम्हाला डिस्क्रिप्शन आणि ह्याच्यावर स्क्रीनवर तुम्हाला देतो. तर तुम्हाला केलं आहे हॉटेल सूर्यकांत. हा मामाचा नंबर आहे, नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण देईन. आणि हॉटेल आहे. तर ॲक्च्युली विचार केलेला की याला आपण जाता कोल्हापूर मार्गे करून जायचं. हे काय चाललंय? हां, कोल्हापूर करून जायचं, एक राईड पण होईल आणि सगळ्यांना भेटून पण जाईन. तर आजी पण आता फोनवर बोलते आणि ती पण पडली आहे कुठेतरी, मग तिला पण मतलब बघून जाऊया. खयचो मामा?
मामा दाखव.
आहे की बा. खयचो मामा? खयचो मामा?
मोठं मामा.
हॅलो मोठो मामा, बॅटरी लो झाली. हॅलो, काय म्हणतात? हां बरं. हॅलो हां.
गुड मॉर्निंग गाईस, आता आम्ही चाललोय कोल्हापूरला. सकाळचे 7:30 वाजले आहेत आणि पोरगा होता तो असं विचारत होता कोल्हापूरला असं उलट का जातोयस तू, म्हणजे त्या साईडने आम्हाला जवळ पडतं ना, तो तिकडून 120 किलोमीटर पडतो. आणि इथून कोल्हापूरवरून ते काहीतरी गोवा आहे ना जिथे मी राहतो तिथे एक 250 किलोमीटर राहतं आणि इथून कोल्हापूर आहे ते 120 किलोमीटर, म्हणजे 120 150 एक 370 किलोमीटर होतं टोटल गाईज, वन डे. याच्या आधी पण मी ही राईड केली आहे, पण तेव्हा सिच्युएशन वेगळी होती, आता सिच्युएशन वेगळी आहे. तेव्हा मी केलेली एक अर्जंट होतं थोडं, तो त्या धावपळीत केलेली ती राईड. पण आता असं काय धावपळ वगैरे काय नाही. ह्या गाडीवरून ना, ह्या गाडीवरून आपल्याला जास्त करून पेशन्स पाहिजे, कारण ही गाडी आहे ना जास्त पळत नाही. मी हायवेला पळवतो, 70-80 येतो याला, पण आतमधून इंजिन आहे ना आता धक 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 असं म्हणत असतं आयला आता फुटू की थोडं वेळानं फुटू, भीती वाटते. पण अजूनपर्यंत साथ ओके दिली आहे गाडीने, 100% साथ दिली आहे. एखाद्या पोरीवर विश्वास ठेवण्यापेक्षा या मशीनवर विश्वास ठेवणे कधी पण उत्तम, कारण ह्या जरी धोका दिला तरी ह्यांच्या काय होतं ना ते आपल्याला माहीत असतं या गाड्यांचं, त्या परत आपल्यासोबत उभ्या राहतात या गाड्या. पोरींचं नाही सांगता येत. नो कंटिन्यू जर बघायला गेला ना कंटिन्यू, तर इथून गोव्याला एक 6 ते 7 तासाचा अंतर आहे कंटिन्यू. हा थांबत गेलो तर काय, जर सगळं काम वगैरे आवरून कोल्हापूरमधून जर मी 2 वाजता जरी निघालो तरी गोव्यात मी 7 वाजता पोचणार कंटिन्यू राईड केली तर. आणि जर थांबत थांबत राईड केली तर 8-9.
तर गायज एक छोटूसा प्रॉब्लेम झाला आहे. आता नेटवर्कमध्ये आलो आहे ना, कोल्हापूरला चाललेलो मी, पण नेटवर्कमध्ये आलो तर एक मेसेज आला मला, एक काम आहे, म्हणजे ते आता मला करायलाच पाहिजे ती गोष्ट, असं असं आहे. आणि मला कोल्हापूरला जाऊन नाही जमणार आता, कारण कोल्हापूरला जर मी गेलो ना इथून, <sighs> चला आधी निघूया, वाटेत सांगतो तुम्हाला झालेल्या सिच्युएशन. आणि आता मी चाललोय कुठून माहिती आहे? इथून राधानगरी आता एक 7 ते 8 किलोमीटर असेल, इथून मागे चाललोय. म्हणजे कोल्हापूर आता एक तासाच्या अंतरावर होतं माझं, आणि तिथून मी मागे चाललोय. कारण इथून कोल्हापूरला जाण्यापेक्षा म्हणजे इथून मला 300-400 किलोमीटर पडणार, पण इथून जाण्याऐवजी मी इथून जाणं योग्य समजेन, कारण इकडून मला 160 म्हणजे 3 तासाचं अंतर आहे फक्त. आणि इथून जर गेलो ना एक 5, 6 ते 6-7 तास तास गेलेत, कुठेच नाही गेले असं, आणि फुल दिवस मोडणार इकडून, आणि इकडे मी 3 तासात पोहोचणार. मग आता मी युटर्न मारलाय आणि मी चाललोय घरी. वासण्यात नेटवर्क नाही अजिबात. जेव्हा तुम्ही नेटवर्कमध्ये येता तेव्हा रात्रीचे ज्या काय मेसेज असतात काय असतात ते तुम्हाला सकाळी नेटवर्कमध्ये आल्याच्या नंतरच अपडेट समजते, तोपर्यंत समजत नाही. आणि इकडे आल्याच्या नंतर मला समजते, आणि मी अपडेट म्हणजे बघितले नाही, उशिरा बघितली, आणि तेव्हा बघितलं तिथूनच मागे गेलो होतो असं. आणि आता मागे चाललोय मी रिटर्न परत हसण्याला. मामा म्हणणार काय चाललंय का तुझे? दगाबाज रे है दगाबाज रे, तर ना बरे दगाबाज रे, पण गोड गोजरी लाज लाज रे, टाईट होणार नवरी, फुला फुलाच्या बांधून माळा, मंडपाला दाळे, गोड गोजरी लाज लाज रे, टाईट होणार नवरी. तर तुम्हाला कसा वाटलं हे गाणं आणि आवाज कसा वाटला आणि माईक क्वालिटी आता कशी आहे मला सांगा, आणि आवाज तुम्हाला कसा येतोय ते कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण माईक आजीने दिले मला. कसा विषय झाला माहिती आहे, मी ह्या DJI ना वायरलेस माईक घेतलेला एक 600 रुपयाचा, तो याला कनेक्ट करून बघितला. वायरलेस माईक हाय कनेक्ट होतोय, आवाज येतोय, पण जेव्हा मी हेल्मेटला लावतोय ना आणि जेव्हा बोलतोय तेव्हा जे आवाजाचे लागतायत ना एवढे, ते नेक्स्ट लेवल आहे. म्हणजे मलाच ऐकायला तो वैताग येतोय. पण ह्याच्यानंतर मी हेडफोन वगैरे मी चेक केले, पण कुठलाच हेडफोन यूज होत नव्हता, म्हणजे तो ऑपरेट होत नव्हता व्यवस्थित. एक झालेला तो विषय कसा झालेला की त्याला फक्त जर मी बोलतोय तेवढाच आवाज यायचा, बॅकग्राऊंडचा आवाज नाही यायचा. बॅकग्राऊंडचा थोडाफार आवाज पाहिजे ना, म्हणजे फील व्हायला की समोरच्याला पण काहीतरी बघताना, व्हिडिओ बघताना थोडीफार फील व्हायला पाहिजे ना की आपण चाललोय त्याच्यासोबत, किंवा आपण बघतोय बाबा काहीतरी हाय, कुठेतरी चाललाय हा.
शमनी आहे. तर काल आजीने माईक आणलेला. आजी म्हणजे ती ती कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितली ना ती आजी. आजी ती मुंबई म्हणजे माझ्या पप्पांची आत्ते, ती मुंबईला राहते. मामा प्रसाद मामा म्हणून आहे, तिची आई प्रथमेश बरोबर, तिची आजी काय बोलते मी काहीच कळत नाही. सो ती आजीचा हेडफोन होता तो, त्या आजीचा हेडफोन मधला एक चेक करूया आणि तो चेक केला आणि सक्सेसफुल, एक नंबर काय. आणि मी आजीला नाही विचारलं, डायरेक्ट सेटअप केला आतमध्ये आणि निघताना आजीला सांगितलं, आजी तुझा हेडफोन किडनॅप झालेला आहे, त्यामुळे तू आता हेडफोन विसर. आणि आजी बोलले ओके. आजी तो मामा फुल सपोर्ट असतो आपल्याला. जेव्हा मूड ऑफ असा होतो ना, जेव्हा डोक्यात विचार सुचला असतो, म्हणजे काहीतरी तुम्ही काहीतरी असं ठरवलेलं असतं आणि अचानक प्रॉब्लेम होतात ना, तेव्हा प्रॉब्लेम होतात म्हणजे मूड ऑफ रटला नोटीस कतरावले आणि रतन मराठी मंत्र कतरावले मराठी इंद्रिला कतरा त्याने व्यक्त केलं, भारी वाटलं आपल्याला. आयुष्यपत गाडी पडली, गाडी पडलीये, गाडी पडलीये रे. तर बघूया जरा कसं काय आहे वातावरण, चंगू चंगुली. बा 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 कोण आहे काय रे? आई शपथ कसला पडणार असणार डेंजर मध्ये. सावकाश सर्व रे गाडी शेंबड्यानं. पण असा कसा गेला असाला? रोड तर स्ट्रेट आहे. काय माहित, गुगल मॅप. तर मी काय म्हणत होतो, हा एक गाणं होतं ते इंस्टाग्रामवर रील्स बघताना मी एक बघितलेलं. सगळ्या भावांना या गाणं डेडिकेट करतो. म्हणजे कसं ते गाणं असं आहे, मी पण ते रील्सवर बघितलं आणि खूप आवडलं मला गाणं ते, म्हणजे मनाला लागणारं गाणं आहे ते. आणि त्याने जे बहीण जेव्हा लग्न होऊन निघून जाते सासरे, तेव्हा ज्या भावाच्या हे असतात, भावना असतात, त्या त्याने त्या गाण्यात व्यक्त केल्या होत्या. ते गाणं असं होतं की माझा भाऊ रडतो, माझा भाऊ रडतो, गळतो पडून, माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून. तर मामाचे रिएक्शन बघूया काय होते. आ काय आलं? काला विसरलंय काय नाही.
त्यांना काय वाटलं की मी काहीतरी विसरलोय म्हणून आलोय, कारण विसरायचे कारण आमच्याकडे जास्त करून होतच असतात, त्यामुळे त्यांना असं वाटलं. एक छोटासा व्ह्यू दाखवू का तुम्हाला इकडनं?
तर गाईज, आम्ही आता आलोय वाकोबाकडे. तर हे वाको आमचा.
चला. जत्रा झालेली आहे, एपिसोड 3 झालेले आहे. जर तुम्ही एपिसोड तिन्ही पण बघितलेले नसाल, तिघांचे एपिसोडचे मी लिंक, जत्रेचे एपिसोडचे तर तिन्ही पण मस्त आहेत. आणि तिन्ही पण जत्रेचे एपिसोड म्हणजे मी स्टार्टिंग निघाल्यापासून, गोवातून निघाल्यापासून जत्रेचं पूर्ण जो हे होती, म्हणजे जी एन्जॉयमेंट होती, ते सगळं काय काय होतं घडतं, त्या गोष्टी मी ते दाखवल्यात. म्हणजे काय दाखवण्याचा प्रयत्न, काय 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 सुटल्यात, तर ते सगळं समजून घ्या. आणि तुम्हाला तिन्ही पण ब्लॉगचे लिंक आहेत ते डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तर तुम्ही सबस्क्राईब करा, सबस्क्राईब जर केलं नसेल तर. आणि ब्लॉग मोस्टली सगळ्यांना शेअर करा आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा, कारण आता तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि तुमचा सपोर्ट नसेल तर या सगळ्या मेहनतीला पाणी आहे, पाणी पाणी पाणी. सो तुमचा सपोर्ट पाहिजे आणि तुम्ही सपोर्ट केला तर अजून अजून नवीन कॉन्टेंट तुम्हाला दाखवू मी. आणि तुम्हाला मी गोव्यामध्ये राहतो, एक आपल्या गोव्यातील काय काय ठिकाण आहे, जेव्हा रविवारच्या वगैरे सुट्टी असते, जेव्हा वेळ काढून मी ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि तरी तुम्हाला एक गोव्यामध्ये कुठले स्पॉट असतील जे तुम्हाला पाहायचे असतील तर तिथला ॲड्रेस वगैरे आम्हाला कमेंटमध्ये मला टाका, तर मी ते ब्लॉगमध्ये दाखवण्याचा तुम्हाला पूर्ण प्रयत्न करेन. जशी तुमची रिक्वायरमेंट असेल तशी काय, तर मी पूर्ण प्रयत्न करणार. कारण तुम्हाला ब्लॉग कसे आवडतात ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे तसे ब्लॉग मी बनवण्याचा प्रयत्न करेन. हा ब्लॉग आहे ना तो आपला इथेच एंड करूया.